अण्णा, सगळ्याचा बाप अण्णा.
नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या बातमी डॉट इन या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, होय महाराजा हा नवीन मराठी चित्रपट लवकरच प्रेक्षकगृहात येतोय आपल्या सर्वांच्या भेटीसाठी. या चित्रपटानिमित्त या चित्रपटातील कलाकारांशी गप्पा मारण्याची संधी आपल्याला मिळाली आहे. चला तर जाऊयात या पत्रकार परिषदेमध्ये.
कसं झालं इंटरव्ह्यू?
जबरदस्त झालो इंटरव्ह्यू. काय सवाल जवाब झाले. जाधव साहेब, हे बघा ना, मॅनेजर ना असं थरथर थरथर कापत होतो माहितीये. सर ऐका ना.
माझो पक्को विश्वास हा, एक दिवस ना तू लय मोठ्या उंचीवर जाणारस.
तर माझं नाव शैलेश शेट्टी. या फिल्मचा डायरेक्टर अँड प्रोड्युसर प्रोड्यूस मी केलं आहे. ही बेसिकली एक फॅमिली एंटरटेनमेंट फिल्म आहे, क्लीन कॉमेडी आहे, ठीक आहे. आणि याच्यामध्ये मी एक एक अं, मामा बा मा हा अभिजित चव्हाण एक मामा आहेत आणि प्रथमेश परब ते भाचा आहे, तर त्यांचं खूप चांगलं जुगलबंदी आहे.
अनारकली एकदम मस्त है भाई, लेकिन आवाज का क्या?
आता है ना.
हाँ?
बस, बस. वो, वो,
त्यामध्ये संदीप पाठक आहेत, मग वैभव मांगले आहेत, समीर चौगले आहेत आणि अंकिता लांडे फिमेल लीड आहे.
आपण प्रश्न विचारतो, चुकीचं उत्तर दिलं की आपण कापतो.
अभी नहीं मारा चौका तो बाद में नहीं मिलेगा मौका.
अ, मालवणमध्ये. तर जेव्हा पण हे लोक काही चांगल्या गोष्टी करतात आणि ते त्यांना जेव्हा काहीतरी हवं असतं तेव्हा ते होय महाराजा बोलतात आणि एक पूर्ण सिच्युएशन कॉमेडी आहे फिल्म, ठीक आहे. नॅचरल ऑर्गॅनिक आहे, गॅग्स आहेत त्याच्यामध्ये आणि नक्की तुम्हाला ही फिल्म आवडेल.
बोल काहीतरी. अरे, तुझ्या काय जिभे काय मुंगी चावली की काय?
ओ, काय करताय तुम्ही? का त्याला त्रास देताय? मुका आहे ना तो.
मुका.
नमस्कार, मी अभिजित चव्हाण. अ, होय महाराजा या सिनेमामध्ये मी मामाचा रोल करतोय. ही कॉमेडी ही अशा अ, पद्धतीची कॉमेडी आहे, आपण त्याला इनोसंट कॉमेडी म्हणू. निरागसतेतून निर्माण झालेला विनोद. जशी ह्या सिनेमामध्ये सिच्युएशनल कॉमेडी आहे, तशीच त्यातली पात्र ही पराकोटीची निर- निरागस आहेत आणि इतकी निरागस आहेत ते निर- निरागसतेतून जो विनोद निर्माण होतो ती ही फिल्म आहे. निरागसतेमधून जे प्रॉब्लेम्स येतात, जसे मामा भाचा अडकले जातात एका मोठ्या प्रॉब्लेममध्ये आणि निरागसताच त्यांची सुटका करते त्या प्रॉब्लेममधून. मूळ त्यांचा जो निरागस स्वभाव आहे, जसं कोकणातल्या लोकांचा आहे, आपण म्हणतो की कोकणातली लोक ही फणसासारखी असतात, वरून काटेरी आणि आतून रसाळ.
तशीच ही फिल्म आहे, तशीच ही कॅरेक्टर्स आहेत. आणि कॅरेक्टर्स करताना आम्हाला तर खूप धमाल आली, कारण आम्ही सगळेच मित्रच त्या फिल्ममध्ये होतो. मी, प्रथमेश, संदीप, वैभव मांगले, समीर चौगुले, आम्ही अनेक अनेक कामं एकत्र केलेली आहेत. त्यामुळे एकमेकांची केमिस्ट्री आम्हाला माहिती होती, जुळलेली होती ऑलरेडीच. त्यामुळे अर्ध बाजी त्यांनी तर तिकडेच मारली की आम्ही सगळ्या मित्रांना घेऊन, आणि खूप आम्हाला इम्प्रोव्हाइज करण्यासाठी सुद्धा आम्हाला खूप मोकळा हात त्यांनी दिला आणि खूप छानच झालं ते इम्प्रोव्हायझेशन. अंकिता सुद्धा आहे यामध्ये, अंकिताने सुद्धा एक तरल प्रेमकथा, एक त्याचा एक थ्रेड आहे त्या कथेमध्ये, आणि ती सुद्धा प्रेमकथा सुद्धा इतकी निरागस आहे, ते निरागसतेमधून येणारे विनोद आहेत त्या प्रेमकथेमध्ये सुद्धा.
कौशिक.
तर अशी ही संपूर्ण एंटरटेनमेंट ही फिल्म आहे आणि नक्कीच लोकांना आवडेल. कुठेही अतिरेकी विनोद नाहीये की मुद्दामून ओढून धाडून विनोद करण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे. जसं प्रसंगातून दुसऱ्या प्रसंगात जाताना जे विनोद निर्मिती होईल तितकीच विनोद निर्मिती या सिनेमात आहे. माफक आहे पण सुंदर आहे.
कॅरेक्टर ते रम्या नावाचं कॅरेक्टर आहे आणि रम्या एक असा मुलगा आहे ज्याने त्याच्या गावी डिप्लोमा केलेला आहे आणि त्याला खूप कॉन्फिडन्स आहे की त्याला पटकन मुंबईत जॉब मिळेल. तो मुंबईत येतो आणि तो मामाला खूप बडाया मारत असतो की मामा मी बघ आता कसं चेंज करतो सगळं, मुंबईत चेंज करून टाकतो, असे त्याचे मोठे मोठे स्वप्न असतात. पण तो जेव्हा कामाला जातो, तुम्ही बघितलं असेल, मामा म्हणतो की तू खूप मोठ्या उंचीवर जाशील, आणि कामाला गेल्यानंतर समीर चौगुले तिकडे बिचारा त्याचा बॉस असतो आणि तो म्हणतो तुला पिऊनची नोकरी मिळणार आजपासून, आणि तो मामापासून ते लपवत असतो आणि लपवता लपवता त्यांच्यामध्ये काय गमती करतात, काय मजा येते, हे सगळे या फिल्ममध्ये आहे. पण मला असं वाटतं की प्रत्येक माणसाचं एक स्वप्न असतं, जसं सर म्हणतो निरागसता, प्रत्येक माणसाला एक एक ड्रीम असतं की माझ्याकडे इतके पैसे असले की मला खूप वाटते, पण ते पैसे आल्यानंतर पण त्याला अजून हवे असतात. मग तो अजून काय करतो, अजून काय करतो, अजून काय करतो, ही ह्याची ही सिच्युएशन आहे. आणि या सिच्युएशन मध्ये हा एक स्वप्न बघणारा मुलगा आणि एक मामा आहे जो मुंबईत त्याच्या त्याच्या आयुष्यात सेटल झालाय त्याच्या त्याच्या हिशोबाने, आणि त्यालाही तो स्वप्न बघायला भाग पाडतो. म्हणजे एक छोटासा सीन पण त्याच्यात आहे की त्याच्यात तो त्याला सांगत असतो की ठीक आहे ना, आता एक पैसे कमवले आपण, पण नंतर काय जास्तीत जास्त काय होईल, आपण बसमधनाच प्रवास करू, बसमधनं गाडीमधनं येऊ, पण गाडी नको आपल्याला, आपण बसमधनच जाऊ, लोकांचा घामाचा वास घेत तसंच जाऊ आपण. पण तो ना हळूहळू कन्व्हिन्स व्हायला लागतो. सो ते ते सगळं जे आहे ना की सिच्युएशन मधनं येणारा विनोद, आणि म्हणजे त्याच्यात काही उगाचच वेगवेगळ्या प्रकारचे हावभाव करून विनोद करायचा नाहीये, ते जितका सहज येईल, जितका जितका आपला वाटेल विनोद तितका तो करायचा आम्ही प्रयत्न केला. आणि मी काम करत असताना मला असं वाटलं की मला तर वेगवेगळ्या प्रकारचे ऍक्टर्स बघायला मिळाले. म्हणजे अभिजित सर होते, किंवा समीर दादा होता किंवा संदीप दादा होता किंवा वैभव मांगले होते, अंकिता होती, ह्या सगळ्यांना बघण्यात जी मजा आहे ना परफॉर्म करताना, सो ती एक वेगळं म्हणजे ते काहीतरी वेगळं सीन मध्ये बोलून जायचे जे जे कॅरेक्टरला. आणि प्रत्येक सिच्युएशन मध्ये या फिल्मची मजा अशी आहे की प्रत्येक सिच्युएशन मध्ये तीन चार कॅरेक्टर्स असतात आणि ते तीन चार कॅरेक्टर्स वेगवेगळ्या प्रकारे रिॲक्ट करतात, त्याची एक वेगळी मजा असते. सो त्याच्यामुळे अजून फन येतं, मजा येते. आणि सरांनी ज्या प्रकारे लिहिलं होतं शैलेश सरांनी, ते अप्रतिम होतं आणि त्याच्यामुळेच एवढे सगळे ऍक्टर्स त्यांना जोडले गेले.
स्वप्न बघायची नेहमी.
हा,
आपण खूपच मोठं
आपण आपण मोठी स्वप्न बघतो ना.
तिने हिल्स घातले म्हणून तुम्हाला असं वाटलंय, एवढी हायटेड नाही ती. ते ठीक आहे, झेपलं म्हणजे काय करायचं होतं त्याच्यात, डान्सच करायचा होता.
झेपलं ना. अहो, गाणे अहो गाणे वगैरे हो.
हा, गाणं वगैरे केलं की ते ते आता सगळं जमतंय, काय टेन्शन घेऊ नका तुम्ही.
ओके.
नजरेतून काहीतरी दे इशारा, रोज करतो उकारा.
नमस्कार, मी अंकिता लांडे. होय महाराज या फिल्ममध्ये माझा आयशा नावाचं कॅरेक्टर आहे. सो फिल्म कशाबद्दल आहे, कशी घडते किंवा त्याच्या आजूबाजूच्या सगळ्या गोष्टी डिरेक्टर सर आणि माझ्या को ऍक्टर्सनी सांगितलेच. मला एक मुद्दा पॉइंट आउट करायचा इथे की आयशाचं स्वतःचं सेपरेट आयुष्य चालू आहे, पण जेव्हा ती रम्याला भेटते तेव्हा त्याचं आयुष्य जे चालू आहे ना त्याचे खूप इफेक्ट तिच्या आयुष्यात होतात. सो तो पण एक वेगळा अँगल आहे की त्यांची त्यांची मजा तर चालूच आहे, पण त्याच्यामुळे माझ्या आयुष्यात पण खूप मजा होते. सो तसं ते आहे. कॅरेक्टरबद्दल एवढंच सांगेल. शूटबद्दल म्हटलं तर ही माझी पहिलीच फिल्म होती प्रथमेश बरोबर आणि बाकी सगळ्यांबरोबर पण एक असतं ना, ह्याच्या आधी मी गर्ल्स केली होती आणि सेकंड शूट जे केलं ते मी होय महाराजच केलं होतं. तिथे आम्ही सगळ्या फिमेल स्टारकास्ट होती. सो मेल स्टारकास्ट ते पण एवढी मोठी लोक, एक असं थोडंसं नर्वसनेस, दडपण जे येतं ना तसं आलं होतं first day set. Oh my god, कसं करणार आहे, काय करणार आहे. बट then एवढी मजा आणि it was so easy to work with them all. आणि डिरेक्टर सरांना पण मी लाईक श्रेय देईल माझ्या कामाचं थोडं, कारण की त्यांनी खूप सांभाळून घेतलं. They knew की मी नवीन ऍक्टर आहे आणि त्यांनी तरी पण मला चान्स दिला. प्लस सगळ्यांमध्ये त्यांनी एक हे नाही वाटून दिलं की अरे तू नवीन आहे, तू हे कर, तू जास्त हे कर, किंवा no, it was very nice.
Hi, I am Ayesha and you?
फाटलेली असते ना हो. आणि इतक्या मोठ्या कलाकारांसोबत काम करायची आमची पण अवस्था तीच झालेली होती जेव्हा आम्ही नवीन मोठ्या कलाकारांसोबत कामं केली तेव्हा. पण तेव्हा पण आम्ही ज्या आत्मविश्वासाने त्यांच्यासमोर उभं राहिलो त्याच आत्मविश्वासाने अंकिता उभी राहिली.
सतत रॅगिंग करत असतात. आता इंटरव्ह्यूज मध्ये पण खूप रॅगिंग चालली आहे माझी, मला लागले.
वही महाराजा बोला वही महाराजा वही महाराजा बोला वही महाराजा वही महाराजा बोला वही महाराजा वही महाराजा बोला वही महाराजा.
वय महाराजा बोला वय बोला वय बोला वय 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 वय.
नमस्कार, माझं नाव अंकिता लांडे. होय महाराजा या चित्रपटात मी आयशा नावाचं कॅरेक्टर करते आणि आमची ही फिल्म एकतीस मेला रिलीज होतीये. तर मी सगळ्या प्रेक्षकांना हीच रिक्वेस्ट करेल की तुम्ही भरपूर गर्दी करा थिएटर्सला आणि थिएटरमध्येच जाऊन ही फिल्म पहा. Thank you.
तू लिमिटच्या काय वार्ता करतो? असं कोणी मारतं का?
रम्या, ते लय मारतात.
हा.
नमस्कार, मी अभिजित चव्हाण. एकतीस मेला संपूर्ण महाराष्ट्रात होय महाराजा नावाचा माझा सिनेमा रिलीज होतो आहे. सिनेमा हा सिनेमा कौटुंबिक विनोदी आहे आणि संपूर्ण कुटुंबाने एकत्र बसून बघावा अशी कॉमेडी खूप दुरापास्त झाली आहे हल्ली, खूप दुर्मिळ झाली आहे. पण तीच कॉमेडी आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहे एकतीस मेला होय महाराजाच्या निमित्ताने. तेव्हा सर्वांनी आपल्या कुटुंबासोबत येऊन हा चित्रपट चित्रपटगृहामध्ये येऊन बघायचा आहे, टी व्हीवर नाही. मी सर्वांना आव्हान करतो की हा चित्रपट चित्रपटगृहामध्ये येऊन बघावा. होय महाराजा.
लेना ना देना, फुकट का टिकली लावून घेना.
नमस्कार, मी प्रथमेश परब. माझा नवीन सिनेमा होय महाराजा येत्या एकतीस मे रोजी रिलीज होतोय. तुम्ही सगळ्यांनी प्लीज फॅमिलीला घेऊन हा सिनेमा बघायला जा थिएटरमध्ये. आणि स्पेशल गोष्ट म्हणजे अशी की मी स्वतः मालवणी असल्यामुळे होय महाराजा अ, खूप मनापासून केलेला आहे आणि तो तुम्ही थिएटरमध्ये येऊन बघा. थे टी व्हीवर कधी येईल, ओ टी टीवर कधी येईल वगैरे ह्याची वाट बघू नका. फॅमिलीला घेऊन जा. खूप सारे भारी भारी ॲक्टर्स आहेत, त्यांची कॉमेडी, सिनेमा पण आहे, म्हणजे फक्त कॉमेडी नाही तर स्क्रीन प्ले आहे, छान घटना घडत जातात सिनेमात, ते तुम्हाला बघायला मिळेल. प्लीज प्लीज थिएटरमध्ये जाऊन हा सिनेमा बघा.
कुठला केक वाटतो सगळ्यांना? बॉलक फॉरेस्ट. बॉलक फेरेस? अरे ज्या केकचं नाव तुला घेता येत नाही तो केक तू वाटतो सगळ्यांना.
तर सिनेपोलिस हा सिनेमा रिलीज करतो आणि त्यांनी एक स्पेशल ऑफर ठेवलेली आहे, एका तिकिटावर दुसरं तिकीट फ्री. सो तुम्ही फॅमिलीला जर घेऊन गेला तर तुमचे दोन पैसे पण वाढतील आणि छो कमी पैशामध्ये जास्त एंटरटेनमेंट मिळेल. होय महाराजा.
एक लिमिट में पैसा रिटर्न नहीं किया ना तो मेरा लिमिट खत्म हो जाएगा टॉक टाइम का, फिर ओनली टॉक टाइम.
मित्रांनो, अशाच प्रकारच्या बातम्यांना अपडेट आम्ही आमच्या बातमी डॉट इन या न्यूज चॅनलवर देत राहणार आहोत. आमचं बातमी डॉट इन हे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.